गणेशोत्सव म्हणजे आनंद, भक्ती आणि बाप्पाच्या स्वागताची धामधूम. घर सजवणं, बाप्पासाठी पूजेची तयारी करणं हाच तर या उत्सवाचा गोडवा आहे. बाप्पाच्या पूजेसाठी लागणारं सगळं काही जर एकाच ठिकाणी मिळालं तर तयारी किती सोपी आणि सुंदर होईल ना? Pritis World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. गजलक्ष्मी एंटरप्राइजेस या दुकानात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची मसाला व सेंटेड अगरबत्ती मिळेल. त्याचसोबत पूजेसाठी लागणारं वेगवेगळं साहित्य जसं की हळद कुंकू, अबीर, गुलाल, अष्टगंध, शेंदूर, समईवात, तूपवात, फुलवात, सुपाऱ्या, बदाम, खारीक, हळकुंड, धूपस्टिक, कापूर, अक्षता, मध, तूप, तेल, जानवी जोड असं बरंच काही मिळेल. यांचं खास आकर्षण म्हणजे प्रीमियम पूजा साहित्य किट. एकाच किटमध्ये संपूर्ण पूजेची तयारी. या किटमध्ये तुम्हाला 26 वस्तू मिळतील आणि या किटची किंमत फक्त 455 रुपये आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात फ्री होम डिलिव्हरी, म्हणजे कोणतेही डिलिव्हरी चार्जेस न देता फक्त 455 रुपयामध्ये तुम्ही हे प्रीमियम किट तुमच्या घरी मागवू शकता. उत्तम क्वालिटी, परवडणाऱ्या किमती आणि सगळं काही एका छताखाली. गणेशोत्सव असो, नवरात्र असो, सत्यनारायण पूजा असो, लक्ष्मी पूजा असो किंवा इतर कोणताही सण असो, पूजेसाठी लागणारं साहित्य तुम्हाला इथे मिळेल. पूजा साहित्य सोबतच तुम्हाला इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पापड, लोणचं, सीझन असल्यावर आंबे आणि ऑर्डर प्रमाणे उकडीचे मोदक सुद्धा मिळतील. अहो मग वाट कसली बघताय? कल्याण वेस्ट पारनाका मुरलीधर मंदिरासमोर असलेल्या गजलक्ष्मी एंटरप्राइजेस या दुकानाला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्याकरता Pritis World या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला सुद्धा नक्की क्लिक करा.